नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ तेवीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळीच बनतोय स्वयंपाक. तर पीठ मळायला घेतलं आहे सकाळी चपात्या बनवण्यासाठी. इकडे झोपलेला आहे अजून. तर शिवम साडेआठ झाले तरी अजून उठाना, साडेआठ होत आले तर शिवम अजून झोपले. इकडे अन्वी उठलेली. अन्वी म्हणते हनुमान पिक्चर लाव. तर हनुमान आम्ही रात्री बघत होतो. तर अर्धा तास टी व्ही चालली का दीड जी बी डाटा संपतोय. तर आपल्याला पूर्ण दिवस पाहायचं म्हटल्यावर किती जी बी डाटा लागेल? तर भरपूर डाटा लागू राहिला, डिशच घ्यावा लागणार आहे, कारण वायफायवर काही जमणार नाही आपल्याला.
ठीक आहे.
आहे ना अन्वी? आपण हनुमान पिक्चर किती दिवसापासून पाहू राहिलो? दोन दिवसापासून आम्ही हनुमान पिक्चर पाहू राहिलो. अर्ध्या तासात डाटा संपू राहिले, एक पिक्चर पाहून आहे ना.
आधी तुमचे
कोण त्यांनी तर केबल घ्यायली ना?
नाही त्यांची असंच त्यांना काल म्हणते ते नाही चालत, चालतं म्हणे, पण मोबाईल चालते, अशी नाही चालत.
हां
आणि काहीच नाही सुद्धा मोबाईल सगळं
हां
पाऊस येतोय इकडून तर.
चालतं. कधीच तुला म्हणजे लावलं इकडे दिसत नाही ना.
आद्यापाशी पाऊस येतोय मोबाईल मध्ये.
हां
मग असं चालतं.
त्यांची. तर उद्या पाच तारीख, उद्या शिर्डीची जत्रा आहे आणि सहा तारखेला श्रीरामपूरची जत्रा आहे आणि सात तारखेला शिर्डीची जत्रा संपते. तर दोन तीन दिवस शिर्डीची जत्रा राहील, रामनवमी. फायनली बाळ्या उठलेला आहे आता. Good morning, welcome. उठला बाळा, बाळा उठला आता.
अरे
टरबूज खाऊन घेतलं सगळं,
तू का हसली मम्मी?
मला तर दिलंच नाही.
तू का हसली?
तुम्हाला कालच म्हणले ते पाच आले ते, हा आले तेव्हा रात्री म्हणलं खाल्ले, काल सकाळी तीनला खाल्ले.
तू का हसली?
तर मित्रांनो, काल ग्रेप्स भेटले मला पासष्ट रुपयात. दूध उतू गेलं तर पासष्ट रुपयात ग्रेप्स आणले एक किलो.
मम्मा, तू तुम्हाला का हसली मम्मा?
का बरं असले म्हणजे व्हिडिओ चालू ना करते.
तर आज बनते कांद्याची पात. कांद्याची पात आणली आज.
हा म्हणलं पप्पाच्या
तर बऱ्याच दिवसांनी अंडी उकडून खातोय, दोन तीन दिवस झाले खाल्लेच नव्हते, आज उकडायला टाकले फायनली. तर इकडे दूध तापतंय आणि इकडे आपली डाळ शिजते.
जाण नाही मग काय त्याच्यात
मग काय काय तर मक्याचे कणसं आणले, कवळेच आणले.
गवळ्याच होते सगळे सारखे तसेच होते त्याच्यात.
हां
दोन ठिकाणी एका बायला विचारलं ती म्हणते वीसला दोन. तिला इकडे ती म्हणते पंधराला दोन.
मग ते झेप्टोमधून परवडते, त्या चौदा रुपयाला एक आहे.
तिला म्हणलं केवढ्याला? म्हणते पंधराला दोन. म्हणलं द्या दोन. तिला दिले मी पन्नासची नोट. म्हणलं पहिल्यांदाच कालच घेतली, सुट्टे नव्हते. माझ्याकडे नाही म्हणते सुट्टे पाच. नंतर म्हणते अजून एक कमी.
तशीच करते लोक,
कटवायच्या मागा ना माप.
पैसे पैसे कामाच्या मागं राहते.
हा ना, ते तर माल खपवायचे आणि पैसे कमवायचे फक्त. मला तेच भाजी दुसरं काहीतरी घ्या, याच्यात द्यायला झाले असते पंधरा रुपयाला चिडी घेतली. घेतली झालं नाही काय पण घेतली.
तर मित्रांनो, का काल पावसाचं वातावरण होतं पण काही पाऊस आला नाही.
इकडे ये ना.
आज शक्यता वाटते. दोन तीन दिवसापासून वातावरणच खराब आहे. चल उठ, काय झालं तुला? सुसू लागली? चल चल सुसू करून घे.
दीदी थांब जरा, बिडत नाही खेळू.
त्याला सुसू करून आणणार आहे.
हा.
उठ चल.
हा आले हात दुखते. हा एवढी थोडं बंद करायचं.
तर टी व्ही टी व्हीवर आता उरलेला पिक्चर पाहायचा आहे, हनुमान लावायचा आहे. तर बाळ्या उठलेला आहे आता, शे आता टी व्ही लावलेला काय हरकत नाही, कारण बाळ्या झोपला होता म्हणून लावला नव्हता. तर एक पिक्चर तीन दिवसापासून डाटा खूप लागू राहिला.
चल.
बघू आज फायनली पूर्ण पिक्चर पाहून जाऊ, थोडा संपत राहिला आहे आता.
माझं बाल्या, माझं बाल्या.
ला बाल्या चल.
टीव्ही लावा.
हा लावतो थांब, आता लावतो टी व्ही. वायफाय लावा लागेल पहिले. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.